लिंक करून घ्या ना, आता कसली स्कीम सरकारची गावना नाही. लांबोरे बुवा, हा काय मला सांगा, आपणच द्यायचं आणि आपणच सगळं काढून घ्यायचं, हा कसं काय? म्हटलं जमणार नाही. तात्याकडनं बाराशे रुपये घेतले उसने, दंड लागलाय, बाराशे रुपये घ्या आणि लिंक करून घ्या.
बाराशे रुपये.
मला माहितीच नाही, ही सगळी गावात चर्चा म्हणून कळलं. बा पोरगा परत नातू म्हणालाच काय तर बाबा लिंक केलं नाही तर राशन, राशनवर आमचं अर्ध घर चालतंय सगळं, आम्ही विकतो पण थोडंसं त्या विषय नंतर सांगेन. पण झालेलं कसं आहे तुम्हाला, तर मी सरकारी ऑफिसात गेलो तर म्हणाले झेरॉक्सी आणा. मग सगळ्या झेरॉक्सी घेतल्या, झेरॉक्सी काढली आणि गेलो. आणि मी गेलो त्या दिवशी जो ही लाईन ना हो, दुपारी दोन वाजेपर्यंत खोडं झालं लाईनीत. मला वाटलं मीच राहिला, पण मी राहिलेला मोप माणसं राहिलेली हो. तुला सांगतो हु हु नव्हे, जाडी बाई बसलेली टेबलावर चष्मा लावून, जाडी एवढी.
जाडी बाई.
म्हटलं फक्त माझं लिंक करायचं तेवढं राहिलंय. म्हटलं हं बाराशे झेरॉक्सी. म्हटलं हां बघा आपण कामात चोख असतो सगळं. पुढे टाकली झेरॉक्सी. सगळ्यांसमोर बाईन काय सांगावं, पॅन कार्ड.
काय म्हणाले? तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
सगळ्यांसमोर बाई म्हटलं माझं चुकलं मला कळतं, मी let पण झालं, पण ही शिक्षा बरोबर नाही.
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
मला सगळ्यांसमोर, अरे गावचा मी सेक्रेटरी माणूस आणि मला ती सांगते पॅन कार्ड. म्हटलं जमणार नाही, आजपर्यंत ज्यान घातलं नाही त्याला तुम्ही सांगता पॅन कार्ड. होय, एखाद्याचा चुकलं म्हणून ही शिक्षा, बाकीची माणसांना पॅन कार्ड नाही सांगितले, मला सांगितले पॅन कार्ड.
शिवराम, गैरसमज होतोय तुमचा.
शिवराम गैरसमज काय, तिला सांगितलं माझं नाही लिंक झालं तरी चालेल, हा बाराशे रुपये तुझ्या पोरांना म्हटलं खाऊ लागतो, हड पॅन कार्ड सगळ्यांसमोर हड.
शिवराम, माझं ऐकून तरी घ्या.
ऐकून घ्या, काय तिचं ऐकलं नाही तर तुझं ऐकू मी?
अहो, ती बाई ही पॅन कार्ड नाही म्हणाली, पॅन कार्ड छोट असत.
मग आता काय दाखवतोस मग एवढा? तुझ्या बायकोन हापीस टाकला आणि त्याच्यावर आबा बाबा सगळी काढली, मग पॅन कार्ड सांगता नाही आला? आता कळतं हा एवढं असतं म्हणून.
अहो, तुम्ही पण पॅन्ट कुठे घालता?
मी त्याचा विषय ह्याच्या, हे ऐक जरा, त्याचा विषय ह्याच्याशी जोडू जोडू नकोस, लक्षात घे. ए ऐक ना,
वा शिवराम, जबरदस्त हाफ पॅन्ट.
काय ही हाफ पॅन्ट नव्हे, हाफ चरडी,
म्हणजे हाफ चरडी म्हणतात त्याला.
हिला हाफ चरडी म्हणतात.
वा वा, मस्त आहे.
मस्त मजा म्हणून घातलेली नाही, माझी परस्त्री वाईट आहे. काय शपथ
परस्त्री नाही, परिस्थिती.
ती तुझीकडं.
येस, कोकणात.
तू आता आलायस कुठं? आम्ही सांगू,
येस, स्वतःची बदलायची नाही.
हा लक्षात ठेव, हे मुद्दामून घालत नाही. आजोबान घातला आणि पजोबान घातला आणि बापसान घातला म्हणून आम्ही घालता आहे.
हा येस, म्हणजे परंपरा आहे.
घालणाऱ्याची आणि देणाऱ्याची पण
शिवराम, ही हाफ चरडी मला होऊ शकते, कोणाला पण.
कोणालाही होऊ शकतं. ह्याला मुला सायजच नाही.
साईज नाही म्हणजे
काय कुठनं आणलं हो? लोक पैसे देऊन आले, त्यांना काय सांगतो मी चड्डी पत्ते. मला सांगा, लोक येतील पुढच्या वेळेला. हा बरोबर आहे का? कुठ सगळंच मालवणी गेली हो काय सगळ्या बुवानी? सगळंच आलेलं. मला तुम्ही सांगा, हा जो कोणी शोध लावला नाही ना
हॅलो, तिकडे जायचं. हो, येणार आहे.
कापरेकर, हा जो शोध कोणी लावला नाही ना, ता जर माणूस मला गावला ना, त्याला मी पंचक्रोशीच्या कातलावर बोलून त्याचा सत्कार करतो.
कधी पण आहे. हां, फोन करू का
त्याचं कारण आहे,
ए साईज नाही ह्याला.
अजून एक तास आहे.
हे दाखवतो. हे बघ,
अरे वा, डेमो आहे.
डेमो नव्हे, दोन म्हशी आहेत, एक पाण्यात बसते, एक उघड्यावर राहते.
हा, फोन करतो.
पाण्यात जाते मग आणायला मला जायला लागतं, मग भिजते, म्हणून ही आणली आहे. मला सांगा ही काय साईज आहे? खरोखर जर ह्या कुणी शोध लावला नाही ना, त्याचा मी कातलावर सत्कार करणार आहे. आणि मला वाटतं हा कुंभकर्णाचाच माप असेल.
हा शिवराम, ह्याच्यात दोन मोठे मुलगे राहतील.
मग ह्याच्यात काय राहील याचा आपण विचार नाही करायचा, सगळा विचार ह्याचा करायचा.
म्हणजे ह्याला बटन नाही.
बटन नाही, ही त्याचं मशीन आहे सगळं.
ह्याला काय म्हणतात? काय म्हणतात ह्याला?
हे नाडी आहे, हे सगळं राऊंडचं कामकाज ह्याच्यावर चालतं.
नाडी. येस
हे सगळं कामकाज आहे ना ते ह्याच्यावर चालतं.
येस.
हा इथं पकडायचं आणि हळू चावरायचं.
वा शिवराम, ह्याच्यात लहान मूल राहील.
बारक जन्माला आलेलं पोर राहील, हा मानवपर्यंत येईल पण पोरगं ढकलं जाईल. आणि सांगतो तुला ह्याचं महत्वाचं काय आहे, ह ह ह महत्वाचं.
काय
सगळं जगातलं काम शिकलास नाही तरी ते ह शिकाय हवं. ही गाठ अशी व्यवस्थित मारायची. गाठ एकदा व्यवस्थित मारलीस की तू सगळं जिंकलास.
म्हणजे गाठीच काय एवढं, म्हणजे काय
हो हो, सगळं भवितव्य ह्याची.
त्याने काय फरक पडतो?
घरात ये मग सांगेन, लोक पैसा देऊन आलेले आहेत, त्या
म्हणजे शिवराम, ह्या चरडी मला होऊ शकते.
कोणालाही होऊ शकते.
येस. शिवराम, आणखीन एक माझा प्रश्न, ही हाफ चरडी घालून मी मोटारसायकल चालवू शकतो का?
हो हो, हा जमल. हा काय आहे, मोटरसायकल चालवू शकतो का असं विचारते का? मी मागं बसता, चालवता येत नाही, पण मागं बसल्यावर काय होतं, मी मला चालवता येत नाही विचारलं मी, जमलचं वाटतं आहे.
येस.
मी काय होतं, पाठी बसला ना की साला वारा शिरतो.
वारा.
शिरतो
त्याच्यामुळे जरा गोंधळ उडतो, मग धरायला लागतं.
असं. मग त्याने काय फरक पडतो?
काय म्हणजे आता तू काय विचारलंस, तुम्ही ह्याच्यान मोटरसायकल चालवू शकता का?
शकतो का?
दोन हात टेरिंगवर गेले, मग पकडणार कोण?
येस. नाही, पण त्याने काय फरक पडतो?
समोरच्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
तो कसा काय?
त्यांनी जर गाडी बघितला तर ता जिकल, पण त्याची गाडी सोडून नजर जर इकडे तिकडे गेली तर ता मरल.
म्हणजे मी मोटारसायकल चालवू शकतो.
पण चुटलीचं दोन तुकडं नाहीतर दोन चांगलं बेचकीचं रबर घेऊन जायचं आणि हा आवरून असं घ्यायचं आणि मगच गाडी चालवायची.
येस. हाफ चरडी.
हा
बाकी शिवराम, हाफ चरडीचे काय उपयोग?
त्रास कसलाच नाही.
येस
आज दोन दिवस झालं पाऊस बंद पडून, काय गरमी मारते.
येस.
गरमीतनं आपण काय लावता?
एसी चाळीस हजार.
किती रुपये? हे चाळीस रुपये. एशीपेक्षा गार.
चाळीस रुपयात.
हो, जगात कुठेही फिरू शकतोस तू, काही ह्या झाडावर पण चढू शकतो, फक्त खाली नाही उभा करायचा.
बाकी उपयोग काय हाफ चरडी? अरे वा, झाडावर चढू शकतो. तो का?
फलं आपल्याला हवे, दुसऱ्याला कशाला द्यायला?
मी काय म्हणतो शिवराम, ही हाफ चरडी घालून मी कुठेही जाऊ शकतो.
हा हा चंद्रावर सुद्धा सगळीकडे हिला रेंज आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
फक्त नवीन जी घरा झालेली आहेत, घरकुला नवं म्हणत आहे पैसेवाल्यांची, त्यांच्याकडे जाताना वाईट जरा जपून जायचं.
म्हणजे
कसा आरशासारखी लादी आलेली आहे.
नाही ना, त्याने काय फरक पडतो?
काय हा माणूस आहे. तर कसं झालेलं आहे तुला सांगतो, आरशासारखी लादी आली आहे, त्याच्यामुळं तिच्यावर गेलास की त्या घरातली माणसं आजारी पडू शकतात.
हा, ती कशी काय?
तर त्यांनाच विचारायला लागेल. आता नको, विषय थांबल.
येस, हाफ चरडी.
हो हा दहा देता पण थांब, लक्षात घे विषय.
शिवराम, मला पाच हाफ चरड्या.
मुलात विषय काय आहे, आपल्याला काय बनवायचं, काय बनवायचं आहे?
येस, लोकसंगीत डॉक्युमेंटरी.
डॉक्युमेंटरी. मला शब्दच आवडलेला नाही शब्द. तुला डॉक्युमेंटरी बनवायची आहे, आपल्याला तात्याच्या बरोबर जायला लागेल देवलात.
येस. Tatya.
तुला सांगितलं ना आता देवलात नाचाची practice करायची आहे, तर तिथं त्या नाचाची प्रॅक्टिस करतोय.
Yes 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 yes.
मंडळी हा माणूस डेंजर आहे, शपथ नको नको तर विचारित राहतो. मी पटकन ह्याला.